सागर पोंजे यांनी कॉल दिला होता, काळभोर नगर येथे झाड पडल्याची वर्दी दिली, पण ते झाड कशावर पडले हे अ, त्यांनी नंतर सांगितलं की झाड हे बसवरती पडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अ, माणसं अडकलेत अशी वर्दी दिली. अ, एवढं काय गंभीर दुखापत कुणाला झालेलं नाहीये, फक्त झाड त्या बसवरती टेकलं गेलं होतं, त्याच्यामुळे अनर्थ टळला गेलेला आहे. नागरिकांनी दक्षता घ्यावी. आता रोडचे काम चालू आहेत, खड्डे खणल्यामुळे अ, झाडांचे मुळे कंपोज झाले, कंपोज झाल्यामुळे अ, झाड कोसळले आणि त्याच्यामध्ये बसमध्ये काही जण अडकल्याची शक्यता होती, पण अ, काम एकदम सुरू सुस्थितीत करून रोड मोकळा करण्यात आलेला आहे.